भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काल हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्याच्या विरोधात संपूर्ण देशभरामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून कोल्हापुरात देखील आज इंडिया आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकामध्ये या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी हल्लेखोर तसेच भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा हल्ला करणाऱ्यावर गुन्हा नोंद करून कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
जनता पक्ष अराजकता माजवत आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम सुरू आहे आणि यामध्ये ने सरन्यायाधीश भूषण गवई हे फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तारा राणीचे विचार घेऊन या देशामध्ये काम करत आहेत. आणि अशा एका मोठ्या व्यक्तींना, ज्यांचा या कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या गावानं पहिला मोठा सन्मान केला, छत्रपती शाहू महाराजांचा आदर करून ज्यांनी सर्किट बेंच स्थापन केलं, ते गवई साहेबांच्या पाठीशी फुले शाहू आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी या देशातील कोट्यावधी जनता त्यांच्या बरोबर आहे. यासाठी आम्ही इंडिया आघाडीचे एक लोक एकत्र जमलेलो आहोत. पण एवढं की नरेंद्र मोदी यांनी त्यांना फोन केला पण नाही आहे, दोन्हीही कामं करणारे तुम्हीच आहात. एक प्रकारे विडंबन करणारी संस्था ही तुमचीच आहे आणि त्याच्यावर मलमपट्टी लावणारे पण तुम्हीच आहात. हा सगळा व्यवहार बंद करा. आज जर बघितलं तर चांगल्या चांगल्या स्वतंत्र राज्य मागणाऱ्या लोकांना सुद्धा जोधपूरसारख्या जागेने अटक केलं जातं आहे. भारताच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हुकुमशाही आणून पाहतो आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार दडपण्याचा प्रयत्न करताय. हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
गेल्या अकरा वर्षामध्ये सातत्यानं या देशातील विरोधी पक्ष सांगत आहे की या देशाच्या राज्यघटनेचा अवमान होत आहे आणि घटना नक्की बदलली जाणार आहे. त्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार सांगत होतं की घटनेला आम्ही दैवत मानत आहोत. पण कालची घटना या देशातल्या लोकशाहीची गळा कापणारी तर आहेच, पण दलित समाजातील एक माणूस जेव्हा सरन्यायाधीश होतो, एका उच्च पदावरती जातो, त्या पदावर असणाऱ्या उच्च माणसाचा राग, सनातन धर्माचा जे जे अभिमान बाळगतात त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचा किती किडा वळवळतोय हे निदर्शनास आलं आणि म्हणून त्यांनी त्याच्या पायातला बूट सरन्यायाधीशांना दाखवण्याची हिंमत दाखवली. हाच या देशातील राज्यघटनेचा आणि लोकशाहीचा अपमान आहे आणि म्हणून अशा शक्तींना वेळच्या वेळी थांबवलं पाहिजे आणि देशानं या शक्ती ओळखल्या पाहिजेत. आंबेडकरांनी ज्यासाठी लढा दिला तो लढा इथून पुढं पुन्हा तीव्र करण्याची गरज आहे, हेच माझं मत आहे. धन्यवाद.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.